नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह त्यांचेच पुतणे असणारे अजित पवार गटाकडे गेलं आहे. शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगानं हा सगळ्यात मोठा धक्का दिला आहे. त्यांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता दिलेली असली तरी देखील गेल्या 25 वर्षापासून शरद पवार यांनी महाराष्ट्रात रुजवलेला, उभा केलेला जो राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष आहे त्याच्यावर आता पवारांची सत्ता राहिलेली नाही. या सगळ्या घटना घडामोडी पाहिल्यानंतर हा पवारांना खूप मोठा धक्का आहे. पवारांचं राजकारण संपलं, पवारांना सख्या पुतण्यानंच धोका दिला, अशा प्रकारच्या आता चर्चा मीडियामधून आणि राजकीय विश्लेषकांकडून केल्या जात आहेत. पण या बाबतीत थोडासा जर का इतिहासाचा आढावा घेतला तर 50 वर्षात शरद पवारांनी अनेक वेळा काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, स्वतंत्र पक्ष स्थापन केला, पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन झाले, काही वर्ष तिथं नांदले, पुन्हा परत पटलं नाही म्हणून स्वतंत्र पक्षाची स्थापना केली. हे पवारांनी देखील प्रयोग अनेक वेळा केलेले आहेत आणि त्यामुळं पवार आज जे शांत आहेत त्या पाठीमागं हे देखील एक कारण असू शकतं की जे पेरलंय तेच आता उगवायला लागलेलं आहे. म्हणजे वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा जो इतिहास, हे खंजीर खुपसणे ही म्हणच राजकारणात जी रूढ झाली ती शरद पवार यांच्यामुळे झाली असं आजही लोक सांगतात. कारण त्यांनी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडत स्वतः मुख्यमंत्री झाले होते. हा सगळा जो ड्रामा आहे तेव्हापासून महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. शरद पवार हे अत्यंत धूर्त राजकारणी आहेत. शरद पवार हे पुढचा विचार करून पावलं टाकणारे राजकारणी आहेत. शरद पवारांनी एखाद्याच्या खांद्यावर हात ठेवला की त्याचा करेक्ट कार्यक्रम झाला हे निश्चितपणे समजून जावं. शरद पवार जे बोलतात त्याचा नेमकं उलट करतात. अशा पद्धतीनं एक ना अनेक गोष्टी, एक ना अनेक वदंता या शरद पवारांबद्दल चर्चिल्या जातात. शरद पवार यावेळी मात्र त्यांचा जो काही धूर्तपणा आहे किंवा त्यांचा जो मुरब्बीपणा आहे त्यामध्ये कुठंतरी फेल ठरल्याचं दिसून आलं. म्हणजे त्यांचाच पुतण्या असणारे अजित पवार यांनी 2 जुलैला जेव्हा अचानक विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा देत थेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आपल्यासोबत 9 जणांना देखील मंत्रिपदाची शपथ दिली, त्यावेळी महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला होता. म्हणजे एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं बंड केलं त्याच्यापेक्षाही एकनाथ शिंदे तरी निदान गुवाहाटी, सुरत, गोवा मार्गे मुंबईला आले होते, पण अजित पवार यांनी मात्र त्यांच्या शासकीय निवासस्थानावरून थेट राज्यपाल भवनात प्रवेश केला आणि त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतली. हा सगळा प्रकार शरद पवारांना देखील धक्का देणाराच होता.
त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना काय सांगते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षीय बलाबल कसं आहे, विधिमंडळाचं बलाबल कसं आहे, त्या घटनेनुसार राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे, कार्यकारिणी कुणी निवडण्याचे अधिकार आहेत, प्रदेशाध्यक्ष कोण आहे, बैठका कधी झाला, या सगळ्या गोष्टींचा उहापोह निवडणूक आयोगासमोर गेल्या जवळपास 7-8 महिन्यापासून सुरू आहे. निवडणूक आयोगानं शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे दिल्यामुळं तसा अजित पवार यांचा गट काहीसा निर्धास्त होता. म्हणजे अगदी शरद पवार गटातील काही जे जबाबदार लोक आहेत हे खाजगीत बोलताना देखील असं सांगायचे की आता पक्षचिन्ह आणि पक्ष आमच्या ताब्यात राहील असं वाटत नाही, कारण त्याला कारणीभूत होतं ते शिवसेनेमध्ये झालेलं बंड. शिवसेनेत बंड झाल्यानंतर कोणाची संख्या जास्त आहे, कोणाकडं पक्षीय बलाबल, आमदार खासदारांचं बळ हे जास्त आहे, यावरून तो निर्णय घेतला गेला. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत देखील निर्णय येणं अपेक्षित होतं आणि अपेक्षेप्रमाणे तो निर्णय आला. आता शरद पवार काय करणार? शरद पवार पुन्हा नवं चिन्ह घेणार. म्हणजे त्यांनी यापूर्वी अनेक वेळा नवनवीन चिन्हावर निवडणुका लढवलेल्या आहेत. शरद पवार हेच आमचा पक्ष आणि शरद पवार हेच आमचं चिन्ह असं आता पवार गटाचे लोक सांगू लागले. पण पवार किती दिवस फिरणार आहेत? पवारांनाही शेवटी वयोमर्यादा आहे, पवारांनाही शारीरिक बंधनं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पवारांना जर का पुन्हा नव्यानं नवीन चिन्ह जर का लोकांपर्यंत रुजवायचं असेल, पोहोचवायचं असेल तर प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. उन्हापुरा 100 दिवसाचा सुद्धा काळ आता लोकसभा निवडणुकीसाठी राहिलेला नाहीये आणि त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांना पुतण्याने जो एक मोठा धक्का दिलेला आहे त्या धक्क्यातून पवार सावरतील असं इतक्या लवकर तरी वाटत नाही. निश्चितपणे पवार हे अशा अनेक संकटामधून बाहेर पडलेले आहेत, हा इतिहास आहे. पण ती संकटं ही विरोधकांकडून किंवा त्यांच्या स्वपक्षातले जे विरोधक होते त्यांच्याकडून लादली गेलेली होती, आणली गेलेली होती. इथं घरामधूनच त्यांच्यापुढे आव्हान उभं राहिलं आणि अजित पवार पूर्णपणे ताकदीनिशी यावेळी काकांचा पराभव करण्यासाठी किंवा काकांना धडा शिकवण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत हे त्यांच्या बारामती दौऱ्यानंतर दिसून आलेलं आहे. बारामतीत त्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की कोणीही मिठाचा खडा बनण्याचा प्रयत्न करू नये, कोणी मिठाचा खडा बनण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, तुम्हाला जे पाहिजे, ज्या पद्धतीनं पाहिजे, तुमची काय कामं करायची ती मला सांगा, पण मी देईल तोच उमेदवार विजयी झाला पाहिजे, असा दम अजितदादांनी भरला होता. आणि त्यानंतर अवघ्या 2 दिवसातच निवडणूक आयोगानं निकाल दिलेला आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर ठरल्याप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांनी ठयठयाट केलेला आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील टीकेचे बाण सोडलेले आहेत. परंतु शरद पवार मात्र संयमानं आणि शांततेनं या सगळ्या घटना घडामोडीकडे पाहत आहेत. पवार यांनी किंवा पवार यांचं राजकारण हे कायमच बेभरोशाचं राहिलेलं आहे. हा इतिहास आहे. ते ज्यांच्या ज्यांच्याबरोबर गेले त्यांच्याबरोबर ते किती दिवस राहतील, त्यांचा जर का एखादा प्रश्न सुटला नाही किंवा त्यांना स्वतःचा त्यांचा इगो जर का आडवा आला तर ते अर्ध्या रात्री कोणालाही सोडू शकतात आणि नव्याचा हात धरू शकतात. हा पवारांचा इतिहास आहे. आणि त्याच्यामुळंच त्यांच्या पुतण्यानं त्यांच्या या सगळ्या इतिहासावर अभ्यास करून त्यांच्या पावलावर पाऊल टाकत स्वतःच्या काकाला कात्रजचा घाट दाखवला आणि त्याच्यामुळं शिल्लक राष्ट्रवादी सैरभैर झालेली आहे. त्यात आता हा निवडणूक आयोगाचा निकाल आल्यामुळं आता लोकसभेला कोणत्या तोंडानं जनतेसमोर जायचं आणि कशा पद्धतीनं मोदी, फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा सामना करायचा यावर राष्ट्रवादीमध्ये सध्या विचारमंथन सुरू आहे. नेमकं काय होणार आगामी लोकसभा निवडणुकीपर्यंत? शरद पवार पुन्हा नव्यानं डाव मांडणार का? पुन्हा नव्यानं पक्ष उभा करणार का? लोक त्यांना स्वीकारणार का? हे येणारा काळ सांगेलच. आपलं लक्ष असणार आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.